नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मंगळवारपासून सांगोला महाविद्यालयात रंगणार युवा महोत्सव. मंगळवारी सकाळी दहा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली लोककलेचे अभ्यासक डॉक्टर योगेश चिकटगावकर यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. युवा महोत्सवाच्या पहिल्या दिवशी मंगळवार रोजी सकाळी आठ वाजता नोंदणी, उद्घाटन सोहळा, संघ व्यवस्थापकांची बैठक, लावणी समूह गायन, कातरकाम, मूक अभिनय, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व, मराठी भारूड, काव्यवाचन, भित्तिचित्रण, मेहंदी भजन आणि एकांकिकेचं सादरीकरण होणार आहे. बुधवार रोजी शास्त्रीय नृत्य, सुगम गायन, वक्तृत्व, इंग्रजी पथनाट्य, स्थळचित्रण, लोकवाद्यवृंद, जलसा, स्थळ छायाचित्रण, पोवाडा, शास्त्रीय सूरवाद्य, कथाकथन, मिमिक्री, व्यंगचित्र, कव्वाली आणि एकांकिका आदी स्पर्धा पार पडतील. गुरुवार रोजी प्रश्नमंजुषा, तोंडी निर्मिती चित्र, शास्त्रीय गायन, पाश्चिमात्य समूह गायन, वक्तृत्व हिंदी, पाश्चिमात्य गायन, रांगोळी, शास्त्रीय तालवाद्य, मातीकाम आणि लोकनृत्याच्या स्पर्धा रंगतील. शुक्रवार रोजी शोभायात्रा पार पडल्यानंतर दुपारी सव्वा बारा वाजता पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, कुलगुरू प्रकाश महानवर आणि मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण केलं जाणार आहे.
नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकविसावा युवा महोत्सव सांगोला महाविद्यालय येथे दिनांक सात ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीत संपन्न होणार आहे. दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता या समारंभाचा पारितोषिक वितरण समारंभ माझ्या हस्ते होणार आहे. मी स्वतः या युवा महोत्सवाला म्हणजेच उन्मेषला हजेरी लावणार आहे. आपण सर्वांनीही दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता सांगोला महाविद्यालयात यावं ही विनंती. धन्यवाद.